ट्रस्ट झाल्या वेगवेगळ्या आणि आमच्या लोकांच्या हातून ती दे देवळं गेल्यात जमा झाली. पहिला ब्राह्मण नव्हते, भोपी होते. गावदेवीमध्ये भोपी आहेत, सीतादेवीमध्ये भोपी आहेत. मग इकडे जे आमची जे स्थानिक होते तिकडे आमचं हे जम जरा कमी होत पड. जे पुजारी होते ब्राह्मण नव्हते, ते आमच्या समाजापैकी होते आणि त्यांच्या हातात सर्व देवळं होती. पण आता कालांतराने काय या स्थापन झाल्या क आपल्या ट्रस्ट झाल्या वेगवेगळ्या आणि आमच्या लोकांच्या हातून ती दे देवळं गेल्यात जमा झाली. कारण त्यांनी कसं तसा प्रयत्न केला नाही. आमच्या लोकांनी काय केलं की आपण पुजारी आहोत, त्यांना भोपी म्हणत आणि सर्व देवळामध्ये भोपी होते. पहिला ब्राह्मण नव्हते, भोपी होते. गावदेवीमध्ये भोपी आहेत, सीतादेवीमध्ये भोपी आहेत, हे सर्व भोपी होते. आमच्या हरबादेवीमध्ये पण भोपी होते. आमचे आमच्या काकीच्या आई होत्या, त्या भोपी होत्या, पूर्ण देवळ त्यांच्या ताब्यात. आणि असे सर्व आमच्या ह्याच्यात. पण कालांतराने आमचे लोक शिक्षणाने ह्यांनी त्यांनी जरा विखुरली गेली, म्हणून तिकडे लक्ष न देता बाहेर जात. मग इकडे जे आमचे जे स्थानिक होते तिकडे आमचं हे जम जरा कमी होत पड.